आज आपण विद्युत हत्यारे या घटकाचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये विद्युत हत्यारांची ओळख करून घेणार आहोत. सुरुवातीला इलेक्ट्रिकची वेगवेगळी कामे करताना बऱ्याचदा हत्यारांची गरज भासते. अशा हत्यारांची ओळख व त्यांची कार्य माहिती असणे आवश्यक आहे. हत्यारांचे वर्गीकरण करून त्यांचा उपयोग कसा करावा हे माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. हत्यारांचा वापर करत असताना ती कौशल्यपूर्ण हाताळल्यास चुका टाळल्या जाऊ शकतात, त्यामुळे जीवित व वित्तहानी टाळली जाते. प्लायर म्हणजेच पकड. प्लायरचे खालीलप्रमाणे वेगवेगळे प्रकार पडतात. अ कॉम्बिनेशन प्लायर ही स्टील म्हणजेच पोलादापासून बनवतात. आकार 6 इंच ते 8 इंच इतका असतो कॉम्बिनेशन प्लायर. त्यानंतर नोज प्लायर. नोज प्लायरचे दोन प्रकार पडतात, एक फ्लॅट व राऊंड नोज प्लायर. यांचा आकार 4, 6 व 8 इंच याप्रमाणे असतो. साईड कटिंग प्लायर, या प्लायरला एक कटर असतो या ठिकाणी. याची लांबी 6 इंच ते 8 इंच इतकी असते. स्क्रूड्रायव्हर, याचे प्रमुख 3 भाग असतात. यामध्ये या भागाला आपण हँडल असे म्हणतो, तर या भागाला शँक, तर या भागाला ब्लेड असे म्हणतात. हँडल, ब्लेड व वर्किंग एज. हँडल हे लाकूड, एबोनाइट किंवा प्लास्टिकपासून तयार करतात. याचा आकार 4 इंच ते 12 इंचापर्यंत असतो, परंतु 100 मिलीमीटर लांबी असलेल्या किंवा 100 मिलीमीटर लांबीपर्यंतच्या स्क्रूड्रायव्हरला कनेक्टर असे म्हणतात. निऑन टेस्टर, याचे पाते पोलादी असून ते काचेच्या पोकळ मुठीमध्ये बसवलेले असते. तर हे पाते याप्रमाणे काचेच्या पोकळ मुठीमध्ये बसवलेले असते. या मुठीमध्ये पात्याला स्पर्श करून एक निऑन लॅम्प जोडलेला असतो. तर त्या लॅम्पच्या सिरीजमध्ये एक हाय रेजिस्टन्स जोडलेला असतो. या रेजिस्टरचे दुसरे टोक मुठीच्या बाहेर एका धातूच्या क्लिपला किंवा बटनाला जोडलेले असते. हॅमर म्हणजे हातोडी. हातोडीचे हेड व हँडल असे दोन भाग पडतात. तर हा भाग हेड, तर याला हँडल असे म्हणतात. हेड हा कास्ट स्टीलपासून बनवलेला असतो, तर हँडल म्हणजे दांडा हा लाकडी असतो.
हेडचे पिन, फेस, माथा म्हणजे head, eye hole, wedge handle असे भाग पडतात. हॅमरचे प्रकार. बॉलपिन हॅमर. या हॅमरचा पिन गोल चेंडूसारखा असतो, म्हणजे या ठिकाणी हॅमरचा जो पिन दिलेला आहे हा चेंडूसारखा गोलाकार असतो. 120 ग्रॅम ते 1 किलोग्रॅमच्या वजनामध्ये हे उपलब्ध असतात. क्रॉसपिन हॅमर. या हॅमरचा फेस एका बाजूला टेपर करून हँडलकडे काटकोनात वाकवलेला असतो. क्रॉसपिन हॅमर 1 किंवा 2 किलोग्रॅममध्ये उपलब्ध असतात. तर या ठिकाणी हा क्रॉसपिन हॅमर आहे. याची पिन हँडलला 90 अंशांमध्ये क्रॉस असते, म्हणून याला क्रॉसपिन हॅमर असे म्हणतात. त्यानंतर स्ट्रेट पिन हॅमर. या प्रकारच्या हॅमरचा फेस क्रॉसपिन हॅमरसारखाच टेपर असतो, परंतु फेस हँडलकडे न वाकवता सरळ ठेवलेला असतो. इलेक्ट्रिशियन नाईफ म्हणजे चाकू. इलेक्ट्रिशियन नाईफचे प्रमुख दोन भाग असतात, हँडल व पाय. एक ब्लेड तीक्ष्ण धारदार असते, तर दुसरे ब्लेड हे खरखरीत कडा असलेले असते. वायर स्ट्रिपर. याच्या जॉवर म्हणजे जबड्यावर वेगवेगळ्या आकाराचे गाळे असतात. ज्या आकाराच्या वायरचे इन्सुलेशन काढावयाचे आहे त्या आकाराच्या गाळ्यामध्ये वायर ठेवून हँडल प्रेस करून वायरचे इन्सुलेशन काढले जाते. याची साईज 200 मिलीमीटर ते 300 मिलीमीटर याप्रमाणे असते. या प्रकारे हँडलला दाब दिला असता या ठिकाणी वायर त्यावरील इन्सुलेशन काढता येते. विद्युत हत्यारांची निगा, देखभाल व उपयोग. इलेक्ट्रिकची वेगवेगळी कामे करताना हत्यारे वापरावी लागतात. हत्यारे वापरताना काळजी घेणे आवश्यक आहे, त्यामुळे शारीरिक अपघात टाळता येतो. कामासाठी योग्य त्या हत्यारांचा उपयोग केल्यास दिलेले काम दिलेल्या वेळेत बिनचूक पूर्ण होते. हत्यारांची निगा व देखभाल यामध्ये सर्वात प्रथम प्लायर. प्लायर्सच्या साहाय्याने लोखंडी तारा व खिळे काढू नयेत. प्लायर्सचा उपयोग हातोडीसारखा करू नये. प्लायरच्या लेगवरील इन्सुलेशन खराब होणार नाही याची काळजी घ्यावी. गरम वस्तू पकडण्यासाठी प्लायर वापरू नये. प्लायरचा उपयोग तारांना पीळ व आकार देणे, छोटे छोटे नट काढण्यासाठी व बसविण्यासाठी प्लायरचा उपयोग करतात. 2. स्क्रूड्रायव्हर.
काम करताना स्क्रूड्रायव्हरचे हँडल सैल ठेवू नये. याचा उपयोग पटाशी व हातोडीसारखा करू नये. स्क्रूड्रायव्हरच्या पात्याला धार नसावी. स्क्रूड्रायव्हर निवडताना योग्य कामासाठी योग्य साईजचा स्क्रूड्रायव्हर निवडावा. स्क्रूड्रायव्हरचा उपयोग स्क्रू घट्ट व सैल करण्यासाठी होतो. क्रमांक 3, निऑन टेस्टर. निऑन टेस्टरचा उपयोग स्क्रूड्रायव्हरप्रमाणे किंवा स्क्रूड्रायव्हर म्हणून करू नये. याची आदळआपट करू नये. निऑन लॅम्प चांगल्या स्थितीत आहे याची खात्री करावी. निऑन लॅम्पचा उपयोग वायरिंगमधील लाईनचे अस्तित्व तपासण्यासाठी व फेज वायर ओळखण्यासाठी केला जातो. क्रमांक 4, हॅमर म्हणजेच हातोडी. सैल दांड्याची हातोडी वापरू नये. दांड्यावर म्हणजेच हँडलवर तेलकट पदार्थ व ग्रीस असू नये किंवा लागू देऊ नये. कामाला अनुसरून योग्य वजनाची हॅमर म्हणजेच हातोडी वापरावी. हातोडीचा उपयोग पंचिंग, बेंडिंग, चिपिंग, रिवेटिंग करताना व तसेच ठोककाम करण्यासाठी हॅमरचा उपयोग करतात. क्रमांक 5, इलेक्ट्रिशियन नाईफ म्हणजे चाकू. चाकूचा वापर करताना तो हाताला लागून इजा होणार नाही व ब्लेडवर गंज चढणार नाही याची काळजी घ्यावी. चाकूचे पाते वापरात नसेल तेव्हा बंद करून ठेवावे. वायरमधील तारा कट करू नये. वायरवरील इन्सुलेशन काढताना चाकू सरळ व काटकोनात चालवावा. इलेक्ट्रिशियन नाईफचे उपयोग तारांवरील इन्सुलेशन काढण्यासाठी आणि वायरवरील पृष्ठभाग घासून साफ करण्यासाठी इलेक्ट्रिशियन नाईफचा उपयोग केला जातो. क्रमांक 6, वायर स्ट्रिपर. वायरचा आकार पाहून जॉबवरील आकाराचा गाळा पाहून इन्सुलेशन काढावे. हँडलवर प्रमाणापेक्षा जास्त दाब देऊ नये. वायर स्ट्रिपरचा उपयोग वायरवरील इन्सुलेशन काढण्यासाठी वायर स्ट्रिपरचा उपयोग केला जातो.